गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर चला, आज आपली शाळा भरलेली आहे. तर मी करणार आहे आज ब्रोकोलीची भाजी. परत ब्रोकोलीची भाजी करणार आहे मी. त्यासाठी घेतलेला आहे कढीपत्ता, कोथिंबीर आणि ही लसूण. तर चला, आता पटकन गॅस पेटून घेऊयात. गॅस पेटवला की चला, आता गॅस पेटवला आहे आपण. मस्त असं तेल टाकून घेऊयात. तेल टाकलेलं आहे. चला, ब्रोकोलीची भाजी कुणाकुणाला आवडते? कुणाकुणाला आवडते? हां, बघा, माझा लहान मुलगा पण उठलेला आहे. मला म्हणतोय, मला पण आवडते. <laughs> लहान मुलांना झोपायला सांगितलं तर झोपत नाही आणि उठतात लगेच. आणि आपल्याला कोणी झोप म्हणत नाही, कारण आपल्याला उठावंच लागतं ना सकाळी. बाय बाय करून कसं चालेल? तो लगेच बाय बाय म्हणतोय. अजून आपली रेसिपी चालू व्हायची, आत्ता चालू केलेली आहे बाळा. तर चला, मी आता जिरे टाकणार आहे. बघा, जिरे आणि मोहरी. जिरं मोहरी मी टाकलेलं आहे बरं का. आता लसूण, तर बघा, छान असं आपण टाकलेलं आहे. जिरं, लसूण, कढीपत्ता, मोहरी असं टाकलेलं आहे. आता आपण ब्रोकोली टाकणार आहोत. तुम्ही ब्रोकोलीची भाजी खाल्ली की नाही? कारण खूप छान लागते बरं का, करून बघा. कारण खूप आयुर्वेदिक आहे, छान आहे ती. आणि माझ्या मुलांना पण आवडते ती ब्रोकोलीची भाजी. बाकीच्यांना मी वालाची शेंग करणार आहे, पण आता ब्रोकोली केली पोरासाठी. तर बघा, मी आता ब्रोकोली टाकणार आहे पाण्यात, आपलं सॉरी, पाण्यात नाही बरं का, आपलं फोडणीला. पाण्यात टाकून कसं जमणार, फोडणीला टाकावं लागेल ना. पण ते चुकून निघालं, चलती रहती है. चला.
आता मस्त मिक्स करून घेऊयात हिला. आता मस्त चवीनुसार मीठ टाकूयात बरं का. महत्त्वाचं मीठ आणि चवीचं मीठ. बघा, मीठ दिसतं का तुम्हाला? हे बघा मीठ. चवीचं मीठ आणि महत्त्वाचं मीठ. आता याला छान असं मस्त वाफून घेणार आहोत कमी गॅसवर मस्त. चला, भाजी शिजली की नाही बघूयात आपण. हे बघा, मस्त शिजलेली आहे. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, तिचं देठच इतकं छान शिजलेलं आहे ना, तिचं देठ किती छान शिजलेलं मस्त. तर आपण याच्यात आता मस्त छान अशी मिरची पावडर टाकणार आहोत. मिरची पावडर, हे बघा, ही धना पावडर टाकलेली, परत ही हल्दी पावडर आणि ही मिरची पावडर. कारण मुलासाठी बनवायची ना, मग एवढं तिखट नाही. आणि थोडा चिमूटभर मसाला. तर बघा आपली भाजी कशी झालेली मस्त. ब्रोकोलीची भाजी कोणी कोणी केली मला कमेंट्स करून सांगा बरं का. कारण चांगली असते ही भाजी शरीराला.
बहुतेक जण खात नाही किंवा माहीत नसतं. काही काही जणांना माहीतच नाही, काही काहींनी बघितलं आहे पण केलेली नाही, असं पण आहे. तर चला, आपली भाजी अशी तयार झालेली आहे, मस्त अशी छान. आपला कॅमेरा पण आज थांबायचं नाही म्हणतोय बघा. कोथिंबीर टाकलेली मस्त. तर चला, आपली भाजी कोणाकोणाला आवडली बघा आणि आस्वाद घ्यायला या बरं का. तर चला, बाय बाय. आज मुलं उठले, आज उशीर झाला व्हिडिओ बनवायला, तर पण उठले. तर चला, बाय बाय.